सर्वांना नमस्कार. मी सतीश सोनी, तहसीलदार सिल्लोड, याद्वारे सिल्लोड तालुक्यातील सर्व जनतेला असे आवाहन करण्यात येते की महाराष्ट्र शासनाच्या सततच्या प्रयत्नामुळे, पाठपुराव्यामुळे आपल्या राज्यातील 12 गड किल्ले याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि या गड किल्ल्याच्या युनेस्कोमध्ये समावेशाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था अमृत यांनी एक उपक्रम आयोजित केलेला आहे. सर, दिवाळी आणि गड किल्ले बनवणे हा आपण पारंपरिकपणे गड किल्ल्याची प्रतिकृती आपण बनवतो. तर यावेळेस आपल्या तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना हे आवाहन करण्यात येते की हे जे 12 गडकिल्ले आहे यापैकी कुठल्याही गडकिल्ल्याची आपण एक प्रतिकृती बनवावी आणि www.durgotsav.com या संकेतस्थळावरती अपलोड करावे. यामध्ये आपण गड किल्ल्याची प्रतिकृती आणि आपला सेल्फी टाकला तर आपल्याला एक विशेष प्रमाणपत्र मिळणार आहे आणि या माध्यमातून आणखी जागतिक व रेकॉर्ड करावं असं आवाहन मी या आपल्या सर्वांना करतो. हा उपक्रम 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर यामध्ये आहे. तर सर्वांना आवाहन करण्यात येते की 10 नोव्हेंबर किल्ल्याचे प्रतीक तयार करून संबंधित संकेतस्थळावर अपलोड करा. धन्यवाद.